Manoj Jarange यांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस होता आणि आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा होता. आज सकाळपासून त्यांनी अन्नत्याग केलेला होता, त्यांनी जलत्याग सुद्धा केलेला होता आणि त्यानंतर कोर्टात काही महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. एक सुनावणी कोर्टात झाली आणि या सुनावणीमध्ये दक्षिण मुंबईतले रस्ते कोर्टाने मोकळे करायला सांगितलेले होते आणि त्यानंतर आता सीएसएमटीच्या बाहेरच्या परिसरात, बीएमसीच्या बाहेरच्या परिसरात या सगळ्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. तुम्ही इकडे बघू शकता, या गाड्या निघालेल्या आहेत, त्या बाजूला सुद्धा गाड्या निघालेल्या आहेत. मुंबईतल्या क्रॉस मैदानावर, त्याचबरोबर काल त्यांनी जी माहिती दिली होती त्याप्रमाणे ब्रेबॉर्न स्टेडियमवरती या सगळ्या वाहनांना पार्किंग करण्याची विनंती करण्यात आलेली होती आणि त्यानुसार तसे हालचाली सुद्धा सुरू झालेल्या आहेत. आता ही गाडी निघालेली आहे, ही गाडी सुद्धा आता पार्किंगकडे जातीये. दादा, कुठे नेत आहे गाडी?
पार्किंगला पार्किंगला क्रॉस मैदान.
कोणत्या पार्किंगला? क्रॉस मैदान. तर गाडी चाललेली आहे क्रॉस मैदानात पार्किंगसाठी. पुढे सुद्धा बऱ्याच गाड्या गेलेल्या आहेत, मागच्या गाड्या निघालेल्या आहेत. या सगळ्या रस्त्यावर पूर्ण इथपर्यंत गाड्या आहेत, दूर दूरपर्यंत गाड्या आहेत आणि आता याच गाड्या ज्या इथून काढायला सुरुवात केलेली आहे आणि manoj jarange यांच्या जे आव्हानानंतर, कोर्टाच्या निर्देशानंतर हे सुरू झालेलं आहे. दादा, कुठे चालले गाडी घेऊन?
तिथं समोरच्या पार्किंग मध्ये.
पार्किंगला. पार्किंगला, बर बर बर. पार्किंगकडे या गाड्या निघालेल्या आहेत. कोर्टाने आज निर्देश दिलेले होते की ज्या सगळ्या दक्षिण मुंबईच्या रस्त्यांवरती ज्या गाड्या लागलेल्या आहेत, जी सामान्य नागरिकांना इथल्या गैरसोय होत होती, त्याचबरोबर इथं काही महत्वाचे कार्यालय आहेत, हे कार्यालय सुद्धा सुरू राहणं महत्वाचं आहे. आज सोमवार आहे, सोमवारच्या दृष्टीनं हे सगळे कार्यालय सुरू होणं महत्वाचं होतं आणि आता त्यानंतर या सगळ्या गाड्या निघालेल्या आहेत. दादा, कुठे चालले गाडी घेऊन?
वाशीला चाललो.
वाशीला चालले. बरं बरं. सगळ्या ज्या पार्किंग दिलेल्या आहेत मुंबई पोलिसांनी असेल, प्रशासनाने असेल, त्या सगळ्या पार्किंगमध्ये या गाड्या निघालेल्या दिसत आहेत. बऱ्याच जवळपास तीन दिवसांपासून गाड्या उभ्या होत्या आणि आता अखेर गाड्या हललेल्या आहेत आणि याच आझाद मैदानाजवळ हे पुन्हा येणार आहेत. गाड्या पार्किंगला लावून पुन्हा इथं येणार आहेत. त्यामुळे आता उद्याची संख्या किती असणार आहे, उद्या इथं किती आंदोलक असणार आहे ते पाहणं महत्वाचं असेल. आज दिवसभर कोर्टानं काही महत्वाचे निर्देश दिलेले होते, त्यामध्ये तुम्हाला एक एक मुद्दा सांगतो, तो नीट ऐका. आम्हाला काही फोटो आणि व्हिडिओ दाखवण्यात आले ज्याने स्पष्ट होत आहे की मुंबईचे रस्ते अडवण्यात आलेले असं कोर्टाने म्हटलं होतं. त्यानंतर मुंबईतले रस्ते आंदोलकांनी तुडुंब भरलेले आहेत. माझ्या मागे बघू शकता तुम्ही, हे सगळे आंदोलक आहेत. हे आंदोलकांनी तुडुंब भरल्याचे रस्ते दिसत होतं. त्याच्यानंतर कोर्टाने म्हटलेलं आहे की जे निश्चित करण्यात आलेली जी जागा देण्यात आलेली होती त्याच जागेवर हे सगळे लोक थांबले पाहिजेत, या सगळ्या गाड्या थांबल्या पाहिजेत आणि तसे काळजी आता तसे निर्देश पोलिसांना दिलेले आहेत, प्रशासनाला, सरकारला दिलेले आहेत. आमरण उपोषण करण्यास परवानगी नव्हती असंही म्हटलेलं दिसतंय. परवानगी कधी वाढवण्यात आलेली नाही असंही म्हटलेलं आहे. आंदोलनकर्त्यांच्या वकिलांनी दावा केला की परवानगी वाढवण्यात आलेली होती. आता कोर्टामध्ये आणखी काही महत्वाच्या घडामोडी घडल्या, ज्यामध्ये मुंबईच्या रस्त्यांवरती आंदोलकांना फिरायला परवानगी नाही सांगितलेली, फिरायला माफ करा, आंदोलकांना थांबायला परवानगी दिलेली नाहीये. जे आंदोलक इथं येणार आहेत त्या आंदोलकांना आझाद मैदानावर थांबायचं सांगितलेलं आहे. आणि आता काही महत्वाच्या हालचाली ज्या आपण पाहतोय, इथल्या गाड्या सगळ्या हटवायला सुरुवात केलेली आहे. manoj jarange यांनी स्वतः तसं आवाहन केलं होतं की मुंबईकरांना त्रास व्हायला नको आणि त्या दृष्टीनं तुम्ही काही इथल्या ज्या गाड्या आहेत सगळ्या ड्रायव्हर्सला त्यांनी आवाहन केलेलं होतं, त्या गाड्या इथून काढायला सांगितलेल्या होत्या आणि तशा आता इथं बऱ्याच गाड्या ज्या आहेत त्या निघताना दिसतात. आणखी काही लोक आहेत, आणखी काही आंदोलक आहेत, त्यांच्याशी सुद्धा संवाद साधू, त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे, त्यांच्या गाड्या कुठं जाणार आहेत हे जाणून घेऊ. दादा, गाडी तुमची का? बर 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 कुठून आलेत?
आम्ही आलो तर हिंगोली जिल्हा.
बरं, आता कोर्टाने सांगितलंय रस्ते मोकळे करायला, manoj jarangeंनी सुद्धा सांगितलंय की गाड्या इथून काढायच्या, काढणार का?
हा, बोला. काढायला पंक्चर, गाडी पंक्चर झाली, काढायचे.
पंक्चर आहे. बर बर
साहेबानं म्हणले आम्हाला सगळी मुंबई धुवून द्या, तरी बी सा धुवून द्यायची सुद्धा तयारी आहे आमची.
हा
हा, फक्त साहेबाचा आदेश आला, आम्ही काढायलो, लगेच काढायलो दोन मिनिटात.
हा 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 बर बर बर
गाडी पंक्चर आहे, त्याच्यामुळे ही बघा, ही समोरचे रस्ते मोकळे झाले.
म्हणजे आता रस्ते मोकळे होतील? manoj jarangeंनी तुम्हाला आवाहन केलेलं आहे, तुम्ही रस्ते मोकळे करणार?
हो, मोकळे रिकामे.
ते म्हणतायत की manoj jarangeंचा आदेश आहे त्यामुळे आम्ही रस्ते मोकळे करणार आहे. मागे आपण थोडा आणखी मागे जाऊ, बराच जाम आहे रस्ता. इथं बीएमसी आहे, दाखवा जरा. इथं बीएमसी आहे, इकडं या बाजूला सीएसएमटी आहे आणि इथं या पूर्ण रस्त्यावरती आंदोलक होते. आता हे आंदोलक आज म्हणतायत की गाड्या इथून आम्ही आज काढणार आहोत आणि या गाड्या सरळ जाणार आहेत क्रॉस मैदानावरच्या पार्किंगला. अजून त्याचबरोबर जे ब्रेबॉर्न स्टेडियम दिलेलं होतं त्या मैदानावरच्या पार्किंगला या गाड्या जाऊ शकतात. दादा, कुठून आले?
हिंगोली.
हिंगोलीवरून आले. बर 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 आता गाड्या काढायला सांगितलेल्या होत्या, आज काढणार आहेत का मग?
काढायचं साहेबांना सांगितलं, पाटला पाटील साहेबांना.
manoj jarangeंनी सांगितलेलं आहे इथून गाड्या काढा या रस्त्यावरच्या आणि पार्किंगला लावा. काय म्हणणं आहे?
पार्किंग कुठं आहे?
पार्किंग क्रॉस मैदानावर दिलेलं आहे इथं जवळ एक किलोमीटर. इतक्या गाड्यापासून.
मग दादा दादाचा आदेश असेल तर आम्हाला काढावं लागणार. मग
बर बर म्हणजे तुम्ही भाषण ऐकलं नाही का आता मध्ये जे बोलले ते?
नेटवर्कचा प्रॉब्लेम होता थोडा.
बर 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 चालतंय. ते म्हणतात नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, आम्ही ऐकलं नाही, पण आता गाड्या काढणार आहे जर त्यांनी आवाहन केलेलं असेल तर. कुठून आलेत?
आम्ही मी नांदेडहून आलेलो आहो, हदगाव तालुक्यातून.
बर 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 गाडी कुठे आहे तुमची?
आमची गाडी आता पार्किंगला लागलेली आहे.
लागली पार्किंगला?
जसं हो पार्किंगला लागली.
बर बर कधी लावली?
आम- आम्ही सत्तावीस तारखेलाच आलो, पण आज आम्हाला आदेश आला की गाड्या पार्किंग मधून काढायच्या आहेत, इथून काढायच्या आहेत.
हा हा
पहिले गाड्या आम्हाला पोलीसवाल्याने येतच ला- लावायला सांगितल्या होत्या.
हा हा
आम्ही पोलीसवाल्याचं ऐकून गाड्या येत लावलेल्या होत्या.
हा
आज आम्हाला दादाचा आदेश आला की येथून गाड्या हलवायच्या, आपल्या गाड्या जिथं सांगेन तिथं लावायच्या.
हा बर बर बर
आम्ही आज गाड्या काढत आहोत. तरी बी मीडियावाल्यांना एवढंच सांगावं की ब- हे तर हे रस्ता बंद नव्हता, तरी मीडियावाले सांगतात की हे रस्ता बंद होता, बंद आहे म्हणून.
हा बर बर
हे रस्ता सकाळपासून चालू आहे. गाड्या दोन्ही साईडला लागलेल्या आहेत. आ- मंदातून रस्ता चालू आहे, तरी बी कोणी बी अफवावर विश्वास ठेवू नका.
बर बर ठीक आहे. आता यांचं म्हणणं आहे की रस्ता चालू आहे, पण इथं दोन्ही बाजूला गाड्या लागलेल्या दिसत आहेत. manoj jarangeंनी आता आवाहन केलेलं आहे, त्यामुळे हा रस्ता मोकळा होईल अशी अपेक्षा आहे, कारण कोर्टाने सुद्धा तसे निर्देश दिलेले आहेत. काय म्हणायचंय काय म्हणायचंय कुठून आलेत?
धाराशिव, धाराशिव बोम बोम तालुका.
बर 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 काय काय आता गाड्या रिकामे हो, रस्ते होणार का रिकामे?
शंभर टक्के रस्ते कामं होणार.
हा, बर,
मनोजदादांचा आदेश आहे आणि मनोजदादाचा आदेश हा हे आम्हाला शिरसावंत आहे, लक्षात घ्या. आम्ही मनोजदादाचा आदेश आम्ही मानून सगळे जेवढे बी ह्या परिसरातले जेवढे बी वाहन आहेत सगळे पार्किंगला जाणार.
हा,
ज्या ठिकाणी दिले व्यवस्था त्या ठिकाणी जाणार.
बर, म्हणजे रस्ते मोकळे होणार.
रस्ते मोकळे होणार, एक वाहन तुम्हाला दिसणार नाही. मराठा हा शिस्तप्रिय आदेश मानणार आहे आणि शंभर टक्के रस्ते रिकामे होणार.
आता मागे तुम्हाला रस्ता दिसतोय पूर्ण, हा रस्ता मधून पूर्ण मोकळा आहे, दोन्ही बाजूला गाड्या लागलेल्या आहेत, पण या गाड्या सुद्धा काढायला लागणार आहेत, कारण कोर्टाचे जे आदेश आहेत, कोर्टाने ज्या गोष्टी सांगितलेल्या होत्या, कोर्टाने ज्या अटी आणि शर्ती दिलेल्या होत्या, त्यामध्ये हे सगळं महत्वाचं उल्लेख करण्यात आलेले होते. या रस्त्यांवर बरेच आंदोलक जे आहेत ते कबड्डी खेळताना दिसले, इथं समोर हलगीवरती डान्स करताना दिसत होते आणि आता हे सगळं थांबवायला लागणार आहेत, कारण कोर्टाने तसे निर्देश दिलेले आहेत आणि पोलिसांना तशी आता हालचाल करायला लागणार आहे. चार दिवस झालेले आहेत, चौथ्या दिवशी हे आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे manoj jarange यांचं आणि दुसरीकडे बाहेर आंदोलकांनी सुद्धा ठिय्या मांडलेला दिसत होता. मराठा आरक्षण ओबीसीतून हवंय ही एकच मागणी घेऊन हे आंदोलक मराठवाड्यातून, महाराष्ट्रातून, वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून इथं दाखल झालेले आहेत आणि आता त्यांच्याच या ज्या गाड्या आहेत त्या तुम्हाला दोन्ही बाजूला दिसतात. या गाड्या जवळपास तीन दिवसांपासून, चार दिवसांपासून इथं उभ्या होत्या. मागे दूरपर्यंत तुम्हाला या गाड्या दिसत असतील. आता आता आज आज घडीला इथं अशा हालचाली सुरू आहेत की या गाड्या आता जाणार आहेत क्रॉस मैदानामध्ये, त्याचबरोबर आणखी काही जागा दिलेल्या आहेत, काही पार्किंग दिलेल्या आहेत, त्या पार्किंगमध्ये या सगळ्या गाड्या जाणार आहेत. महत्वाचं म्हणजे दक्षिण मुंबईतला हा जो भाग आहे हा अत्यंत महत्वाचा आहे वेगवेगळ्या दृष्टीनं, कारण हे सगळं हा जो परिसर आहे हा इथं सगळी महत्वाची कार्यालय आहेत. इथंच सीएसएमटी आहे बाजूला, एका बाजूला बीएमसी आहे आणि मुंबईमध्ये एकूणच सगळ्या राज्यामध्ये जी महत्वाची कार्यालय ऑपरेट होतात, जे महत्वाचे कारभार चालतात ते सगळे इथून ऑपरेट होत असतात. बाजूला मंत्रालय सुद्धा जवळ आहे आणि त्याच दृष्टीनं हे रस्ते मोकळे करायला सांगण्यात आलेले आहेत आणि तशा हालचाली सुरू झालेल्या आहेत. आता इथं आंदोलक आहेत काही. दादा कुठून आलेत?
परभणी जिल्हा.
परभणी. बर बर, गाडी तुमचीच का ही? बर बर बर. आता गाड्या काढायला सांगितल्यात, काढणार?
हो, काढतो ना मग. हो.
बर बर बर. मनोज manoj jarangeंनी आदेश दिलाय, गाड्या काढायचं सांगितलं तुम्हाला.
हो, दा- दादांनी सांगितले तर काढावंच लागणार आहे. फक्त गाड्या जे नाही निघाल्या का याचं एक कारण आहे की तिकडे पार्किंग मध्ये आमच्या काही गाड्या गेलेल्या आहेत, त्या गाड्या फसल्यामुळं ह्या गाड्या इथं आहेत. दादाचा आद- आणि आ- असं आहे, दादांचा आदेश म्हणजे हा व्यर्थ जाणार नाही. जे शब्द दिलाय का ते शब्द एक हजार टक्के होणार.
पाळणार आणि.
त्यांचं म्हणणं आहे manoj jarangeंनी शब्द दिलेला आहे, आम्हाला आव्हान केलेलं आहे, आवाहन केलेलं आहे, ते आम्ही पूर्ण करणार आहे आणि तसे हे सगळे रस्ते मोकळे करणार आहे. मुंबईकरांना कुठलाही त्रास होऊ देऊ नका असं कोर्टाने सुद्धा सांगितलेलं होतं. या सगळ्या मैदानामध्ये जी पाच हजार आंदोलकांना बसण्याची परवानगी देण्यात आलेली होती तिथपर्यंतच हे आंदोलन मर्यादित राहावं. बर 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 आता इथं आंदोलकांचं म्हणणं आहे की आम्ही स्वच्छता सुद्धा केलेली आहे, फक्त रस्तेच आम्ही मोकळे करत नाही आहोत तर आम्ही स्वच्छता सुद्धा करतोय असं त्यांचं म्हणणं आहे. आता आपण हे सुद्धा बघितलं पाहिजे, बीएमसीने सुद्धा काम बऱ्यापैकी सुरू केलेलं आहे. कालचा दिवस त्यांच्यासाठी महत्वाचा होता, त्यांनी या सगळ्या हालचाली सुरू केलेल्या आहेत. वेगवेगळ्या प्रशासनाच्या ज्या सगळ्या यंत्रणा आहेत त्या सुद्धा आता सक्रिय झालेल्या आहेत आणि इथं या आंदोलकांसाठी आता मैदानामध्ये सुद्धा त्या ठिकाणी मंडप टाकण्यात आलेला आहे, खाली खडी टाकण्यात आलेली आहे, बीएमसीचे हेल्थ चेकअपचे तिथं त्या ठिकाणी कॅम्प लागलेले आहेत. एकूणच ही सगळी परिस्थिती पाहता आज चौथा दिवस आहे, उद्याचा दिवस महत्वाचा असणार आहे. उद्या संध्याकाळपर्यंत या सगळ्या ज्या नियम आणि अटी कोर्टाने सांगितलेल्या होत्या त्यांचं पालन होणार का हे पाहणं महत्वाचं असेल. या सगळ्या गोष्टींवर आपलं लक्ष असणार आहे. लोकमतच्या माध्यमातून तुम्हाला या सगळ्या अपडेट पोहोचवणार आहे. मराठा आरक्षण या लोकांना मिळणार का, आंदोलकांची मागणी पूर्ण होणार का, हे आपण शेवटपर्यंत पाहत राहणार आहोत. तुम्हाला सगळ्या अपडेट पोहोचवत राहणार आहोत. तुम्ही जर लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, सगळे अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करा, तुम या आंदोलनावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते सांगा. तुमच्या सगळ्या मुद्द्यांवर आपण पुन्हा चर्चा करूयात. तुर्तास इथेच थांबूयात. सुधीर काकडे, आझाद मैदान, मुंबई.